नमस्कार मित्र हो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट घेऊन आलेली आहे. गोष्टीचं नाव आहे भूक. वैशाख वनवास सुरू झाला होता. सूर्य आग वकत होता. तहान भागवण्यासाठी एक थेंब पाणी पण मिळत नव्हतं अशी गत झालेली. पोराटारांना पाणी मिळेना, तिथं गुराढोरांना कुठून मिळेल? हिरीबावीने तर पार तळ गाठलेला होता. लोक दिवस सोडून घाटाकडे निघालती. मयप्पा पण आईसंग दहा बारा मेंढरा आणि एक कुत्रं घेऊन निघालता. पायाला चटकं बसायचं, खरं पल्ला तर गाठायचा होता. मयप्पाचं गाव मागं पडलं. शाळा सुटली. काट्याकुट्यातनं ठेचकळत मयप्पा आणि त्याची आय डोक्यावर संसाराचं गठुडं घेऊन चालत होती. वाट नेईल तिकडं दोघं चालली होती. तसा मयप्पा हा दहा बारा वर्षाचा पोर. शाळेचं लई याड, पण परिस्थितीला तर तोंड द्यावं लागतंच. त्याचा बाप जाऊन दोन वर्ष झाले होती. तेव्हापासून तो आई पाठीमागनं मेंढरं हाकायचा, कामं करायचा, शाळेत पण जायचा. ही मायलेकरं एकदाशी एका गावात येऊन पोचली. हिरवगार गाव. हिरवं रिंजनाची फट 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 सुरू होती. पाण्याचा मुशिंडाच्या मुशिंडा बदबद करत पाटातनं वाहत होता. मयप्पा आणि त्याच्या आईनं पोटभर पाणी प्यालं, हातपाय धुतलं. त्या दोघांनी याच गावात पाल मारून राहायचं ठरवलं. नदीच्या काठाला पडीक माळ होता. तो माळ देवाला दिलेला. खरं गावात धनगर आली की इथंच राहायची. मयप्पाने आईनं काजाबोजा माळात टेकवला. मेंढरासनी दोऱ्याच्या कुंपणात ठेवली. ताडपदरीचा पाल मारला. चूल मांडली. कुत्रं कुंपणाच्या बाजूला मुटकळी मारून बसलं. आईनं येताना जुंधळं भरडून आणलेलं त्याच्या तीन भाकरी केल्या. मयप्पाने आईनं कांद्यासंग भाकरी खाल्ली. एक भाकर कुत्र्याला दिली. सकाळ झाली तशी आई नदीवर गेली पाणी भराय. मयप्पानं कुत्र्याला घेतलं, मेंढरं घेतली आणि तो शेतवडीतनं निघाला. शेतवडीतनं तो गावच्या येशीवर आला. येशीच्या दहा पावलावरच शाळा होती. शाळेतनं प्रार्थनेचा आवाज येत होता. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. हे ऐकताच त्याचं पाय शाळेकडे वळलं. शाळेच्या दारात येऊन तो थबकला. त्यानं मनाशी ठरवलं, आता सकाळची शाळा सुरू आहे. सकाळची शाळा करायची आणि दिसभर मेंढरं फिरवायची. तो मेंढरासनी घेऊन माळात गेला. आईला सगळं सांगितलं. येताना त्यानं पाटीपुस्तक आणलेलं होतं. आईनं हसतच हो म्हणून टाकलं. दुसऱ्या दिवशी शाळेत जाऊन त्यानं गुरुजींना पण विचारलं शाळेत येण्याबद्दल. गुरुजी पण हो म्हणाले. मयप्पा शाळेत जायला लागला.
आई त्याला कांदा भाकर बांधून द्यायची. शाळेत तो चांगला शिकत होता. त्याच्या इयत्तेत पाटलाची पोरं पण होती. खरं ती मयप्पाला गटात घ्यायची नाहीत. मयप्पा एकटा कोपऱ्यात बसून अभ्यास करायचा. भाकर पण एकटा बसून खायचा. एके दिवशी त्याला आईनं भाकर दिली नव्हती. जेवणाची घंटा झाल्यावर सगळी पोरं मैदानाच्या कडेनं झाडांच्या सावलीला बसून जेवत होती. मयप्पानं भाकरी आणली नव्हती म्हणून तो मैदानातनच फिरत होता. तेवढ्यात त्याची नजर पाटलाच्या पोराच्या भाकरीकडे गेली. पांढऱ्या खड भाकरीवर लालसर झणझणीत भाजी होती. मयप्पानं कधी कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पण पाय दिला नाही. खरं त्या दिवशी त्याच्या तोंडाला ती भाजी बघून पाणी आलं. पोटात तर भुकेची आग होती. तो दोन पावलं पुढं झाला. पाटलाच्या पोरानं डोळं वटारल्यावर तो मागं सरला. पोटात तर भूक वखवखत होती. त्यानं पाटी दप्तर घेतली आणि चरपडत माळाकडं आला. वर सूर्य आग वकाय लागलेला आणि पोटात भूक तळमळायला लागलेली. त्यानं पाटी दप्तर ठेवलं. त्याचं चुलीकडं लक्ष गेलं. चुलीवर तवा होता. तव्यात हिरव्यागार मिरच्या ठेवलेल्या. त्या भुकेच्या तळमळीत त्याला त्या हिरव्यागार मिरच्या पाटलाच्या पोराच्या भाकरीवरच्या भाजीसारख्या दिसत होत्या. लालसर झणझणीत. मयप्पाला तिथं ती भाजीच दिसत होती. गप्प दिशी त्यानं त्या मिरच्या बचका भरून घेतल्या आणि खाल्ल्या. वरनं ऊन आग वकायला लागलेलं. मिरच्यांनी मयप्पाच्या तोंडात आणि पोटात आगीचा डोंब उसळला. मयप्पा तळमळायला लागला. I I असं वरडायला लागला. आई मेंढराजवळ होती. ती पळत आली. पोराला उचललं आणि नदीच्या काठाला घेऊन गेली. आईनं नदीतलं पाणी मयप्पाच्या तोंडात घातलं. पोटावर पाण्याचं भपकं मारलं. मयप्पा थोड्या वेळानं शांत झाला. खरं पोटातली भुकेची आग आणि डोळ्यात गरिबीचं पाणी तसंच धगधगत होतं. आणि वर सूर्या राजाचा गोळा पण लालसर त्या भाजीसारखा लाल भडक धगधगत होता. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.